गृह मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावर आग, झेरॉक्स मशीन, कॉम्प्यूटर आणि कागदपत्रे जळून खाक. उन्हाळा सुरू होताच उन्हामुळे अनेक ठिकाणी आग लागल्याच्या घटना घडतात. अशातच राजधानी दिल्लीतील केंद्रीय गृह मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावर मंगळवारी सोळा एप्रिल सकाळी आग लागली. या आगामुळे कार्यालयात एकच खळबळ उडाली. आग लागल्यानंतर अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. या घटनेबाबत अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्याने सांगितले की, आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाने सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटापर्यंत आग आटोक्यात आणली. ही आग गृह मंत्रालयाच्या कार्यालयातील I C विभागात दुसऱ्या मजल्यावर लागली होती. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. रिपोर्टनुसार या घटनेत एसी, झेरॉक्स मशीन, काही संगणक आणि कागदपत्रांसह पंखेही जळून खाक झाल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. ज्या कार्यालयात ही आग लागली ते आयकर विभागाशी संबंधित कार्यालय आहे. एसीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. आग लागली तेव्हा गृहमंत्री अमित शहा इमारतीत उपस्थित नव्हते, परंतु अनेक वरिष्ठ अधिकारी तेथे उपस्थित होते.